टुडे वी आर गोईंग टू लर्न अबाउट स्टँडर्ड सेकंड सब्जेक्ट इंग्लिश युनिट थ्री ॲक्शन सॉंग लिसन सिंग अँड इनॲक्ट आता आपण एक कविता पाहणार आहोत ती कविता आपण ऐकणार आहोत आणि म्हणणार आहोत यू पोट युअर राईट अँड इन यू पूट युअर राईट अँड आउट You put your right hand in and shake it all about and shake it all about. Do the boogie woogie, do the boogie woogie and turn yourself around. That's what it's all about. You put your left hand in, you put your left hand out, you put your left hand in, you put and shake it all about and shake it all about. Do the boogie woogie. डू दुगी वूगी अँड yourself around that's वॉट it's all about अशा प्रकारे ही कविता मुलांनो वर्तुळाकार उभे राहून पहिल्यांदा उजवा हात वर्तुळाच्या आत घ्यायचा नंतर वर्तुळाच्या बाहेर घ्यायचा त्यानंतर वर्तुळाच्या परत आत आपला आत घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात हलवायचे आहेत आणि ही सगळी कृती करून आपण एक वर्तुळाकार फेरी आपल्या भोवती मारायची आहे अशा प्रकारे ही कृती आपल्याला करायची आहे हे झालं उजव्या हाताचं त्यानंतर डाव्या हाताने हीच कृती आपल्याला कविता म्हणत करायची आहे त्यानंतर पुढे पहा क्वेश्चन नंबर बी इथे आपल्याला रिप्लेस द वर्ड्स इन द बॉक्सेस विथ वर्ड्स गिवन बिलो टू कंटिन्यू द सॉन्ग असं म्हणलेलं आहे इथे आपल्याला राईट हँडच्या ऐवजी राईट फूट लेफ्ट फूट आणि होल सेल्फ हे शब्द घालून कविता पुन्हा एकदा म्हणायची आहे ती कशी म्हणायची मी तुम्हाला एकदा दाखवते तुम्ही ती ऐका पहा राईटच्या राईट हँडच्या ऐवजी आपल्याला राईट फूट वापरायचं आहे you put your right foot in you put your right foot out you put your right foot in and shake your shake it all about and shake it all about do the boogie woogie do the boogie woogie and turn yourself around that's what it's all about tanantar ata left foot यू पुट युअर लेफ्ट फुट इन यू पुट युअर लेफ्ट पुट आऊट यू पुट युअर लेफ्ट पुट इन अँड शेक इट ऑल अबाउट अँड शेक इट ऑल अबाउट डू द बुगी वुगी डू द बुगी वुगी अँड टर्न युअर सेल्फ अराउंड दॅट्स वॉट इट्स ऑल अबाउट त्यानंतर आपल्याला होल सेल्फ हे शब्द वापरून म्हणायचे यू पुट युअर होल सेल्फ इन यू पुट युअर होल सेल्फ आउट यू पुट युअर होल सेल्फ इन अँड शेक इट ऑल अबाउट अँड शेक इट ऑल अबाउट डू द बु गी वू डू द बु गी वू अँड टर्न युअर सेल्फ अराउंड दॅट्स वॉट इट ऑल अबाउट अशा प्रकारे आपल्याला हे तीन शब्द वापरून कविता म्हणायची आहे पुढे पहा क्वेश्चन नंबर सी लुक अँड से आर आय जी एस टी राईट म्हणजे उजवा एल ई एफ टी लेफ्ट डावा एस एच ए के ई शेक शेक म्हणजे हलवणे टी यू आर एन टर्न म्हणजे वळा आर ए आर ओ यू एन डी अराउंड म्हणजे स्वतःभोवती गोल हँड एच एन डी हँड म्हणजे हात अशा प्रकारे मुलांनो ही कविता तुम्ही पाठ करा आणि हे शब्द वहीत लिहून का